नमस्कार, मी अशोक कांबळे, आपले Ak न्युज चॅनलमध्ये स्वागत.
गेलेतच. नाही नाही नाही. कंडक्टर अरे गेवराई डेपोची ही. अरे.
जालना बीड रोडवर आज सकाळच्या सुमारास बस आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला. या अपघातात अनेक जण जखमी झाले असून काही जण अत्यंत गंभीर असल्याची माहिती हाती येते. आज वीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान जालना बीड रोडवरील मरतांडा येथे बस आणि आयशरचा भीषण अपघात झालाय. यात अनेक जण जखमी असून काहींची प्रकृती अतिशय चिंताजनक असल्याची माहिती हाती येते. या भीषण अपघातामुळे जालना बीड वाहतूक काही काळ ठप्प झाली होती.